महत्वाचे समाजाच्या दृष्टिकोनातून मागण्याच्या संदर्भात आणि दसरा मेळाव्याच्या संदर्भात पण त्या विषयात समाजाशी प्रमुख बांधवाशी चर्चा करणार आहेत आणि ते पण प्रमुख सगळे येणार नाही तर अचानक सांगितले त्याच्यामुळे काही लय नाही आणखी की आहे म्हणून बैठक पण आता इथून गेल्याच्या नंतर हेच बांधव त्या बांधवांना जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन सांगणार आहेत काय चर्चा झाली एक वाजता साधारण होईल सुरू बैठक बाराला बोलवलेले सगळ्या पाटील शरद पवार साहेबांनी आज एक मागणी केलेली आहे ती मागणी अशी आहे की केंद्राने आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावर न्यावी त्याला आम्ही संसदेत पाठिंबा देऊ त्यामुळे सगळ्यांनाच आरक्षण मिळेल असं शरद पवारांनी वक्तव्य केलेले आहे त्यावर काय म्हणणं आहे नाही त्यांची मागणी चांगली आहे मागणीबद्दल काय काही अडचण नाही पण हे वेळ नाहीये त्या म्हणण्याची इथून पाठीमागच ती वेळ होती म्हणायची ज्यावेळेस समाजाचं हित होतं ज्यावेळेस समाजाचं आंदोलन तेरा महिन्यापासून सुरू आहे त्याच वेळेस या गोष्टी म्हणायला पाहिजे होत्या त्यावेळेस म्हणले नाही आता म्हणले ठीक आहे मागणी चांगली आहे पण आम्हाला ती गोष्ट आत्ता मान्य नाही तर त्याचं कारण असं आहे तुम्हाला अगोदर आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात घ्यावं लागणार तरच आम्हाला ते मान्य तुम्ही दीडशे टक्के मर्यादा करा आम्हाला काही देणं घेणार नाही पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य आहे कारण ते कधीच होणार नाही ते कधीच होणार नाही आणि ते होऊ पण दिलं जाणार नाही त्याच्यासाठी आम्हाला अगोदर सत्तावीस टक्के आरक्षणात पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे आमच्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या आणि मग तुम्हाला काय मर्यादा वाढायची तर वाढा तुम्ही दोनशे टक्के वाढवा आम्हाला काहीही देणं घेणं नाही पण हुल आम्हाला नको आहे आत हुल देण्याचं थांबवा बहाणेबाजी बनवायचं थांबा संगणमत सगळ्यांना करून नुसते स्टेटमेंट करायचं थांबवा विचारपूर्वक जाणीवपूर्वक मराठ्यांना फसवण्याचे चाललेले षडयंत्र तुम्ही सगळ्यांनी मिळून प्लीज विनंती तुम्हाला सगळे सत्ताधारी विरोधी पक्ष तुम्ही हे थांबवा कारण याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांचं खूप मोठं हित आहे तुम्ही याच्यात विनाकारण बहानेबाजी तुमचे मनाचे शब्द घालून ठरून शब्द घालून आमची मात्र काय दिशाभूल तुम्ही आता करू नका कारण आमचा समाज खूप दिवसाचा लढतोय मेटा कुठे लालाय आलाय त्याचा काय अंत तुम्ही सगळेजण मिळून बघू नका त्याच्या संयमाचा उद्रेक होऊ देऊ नका माझी विनंती तुम्हाला सगळ्या पक्षाच्या लोकांना की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी स्टेटमेंट करायचे आणि मराठ्यांना दिशाभूल करायचं आणि मराठ्यांच्या बुद्धीत भेद करायचा हे कामं मात्र तुम्ही इथून पुढच्या काळात प्लीज कुणीच करू नका कारण ज्या होणाऱ्या गोष्टी नाही आहेत त्या निवडणुकीच्या तोंडावर मांडून माझ्या मराठा समाजाला फसून तुमच्या निवडणुकीचा चान्स तुम्ही मारून नेण्यासाठी दोघही तुम्हाल स्टेटमेंट वेगळे वेगळे करू नका त्यांनी म्हणायचं बैठक केली यांनी जायचं नाही यांनी म्हणायचं बैठक केली आता त्यांनी जायचं नाही आता यांनी मागे करायचं त्यांच्याकडं तेन मग त्यांनी ऐकायची नाही म्हणजे हे तुमच्या दोघांच्या नाटकात आमच्या गोरगरीब पोरांचा मराठ्यांच्या पोरींचा शिकणाऱ्या पोरांचा बळी घेऊ नका कारण तुम्ही आता आचारसंहित आता लागणार आहे आता काहीच होणार नाही कोणा बोलताना बोलणार मागणी केली होती ते म्हणणार उशिरा केली होती म्हणजे तुम्ही पुन्हा आम्हाला यातच काढणार दोघं जण मिळून नाही तुमची निवडणूक तुम्ही मारून नेणार तुम्ही निवडणुकीत तुम्ही मत घेऊन बसणार हे मात्र तरी महाराष्ट्रात होणार नाही हा तुम्ही एक करू शकता मग दोघं जण मिळून दोघ जण मिळून महायुती महाविकास आघाडी तुम्ही दोघं जण मिळून एक गोष्ट करू शकता की निवडणूक लागायच्या आत आत्ता त्या चार पाच दिवसात आठ दहा दिवसात काय आचारसंहिता लावणार त्याच्या आत तुम्ही मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात घ्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आत पन्नास टक्के मर्यादेच्या आत मराठ्यांना घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मर्यादा वाढवायची ते वाढ पण मराठ्यांना मात्र तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच घ्यावं लागणार आहे सत्तावीस टक्के आरक्षणा हे मात्र लक्षात असू दे तुम्ही निवडणूक झाल्यावर जर असं काही कराल ते शक्य नाही ते कधी होणार नाही आणि तुम्ही मराठ्यांचा पुन्हा पुन्हा निवडणुकीत उपयोग करून घेणार आणि माझ्या मराठ्यांच्या लेकराचं वाटूलं करणार मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो गोरगरिबांना की हे प्युअर नाटक हे त्यापेक्षा आपण आपल्या ध्येयावरती राहू आपण आपला शब्द त्यांना काय दिला आपण तुम्ही मर्यादा वाढवा आमचा विरोध नाही पण आचारसंहिता लागायच्यात हे मराठ्यांनी समजून घ्या महाराष्ट्रातल्या आचारसंहिता लागायच्यात मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ऊबशा आरक्षणात आधी घ्या हु शब्द आहे आपला त्यांना आणि मग मर्यादा वाढवा असं करत असतील तर दोघांचंही कौतुक पण तुम्ही नुसते असे बोल बच्चन करणार असलात हेनी इकडून गुगली टाकायची तिकडून गुगली टाकायची आणि मध्ये मराठीला खेळत ठेवायचे मराठीत तुम्हाला खेळणार आहेत हे मात्र सत्य आम्हाला ते आत्ता मान्य नाही कारण आम्हाला अगोदर घ्या मग तुमच्या मागणीचं कौतुक आणि करणाराच सुद्धा कौतुक दादा दुसरा प्रश्न असा आहे की सत्ताधारी आणि विरोधक यांची भूमिका तुम्हाला एक सारखी वाटते का आणि तसं जर असेल तर आगामी निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय असेल नाही नाही त्यांची एक नसती तर मग आता इतकी वर्ष लागली असते का पंच्याहत्तर वर्ष या पाच वर्षात दोघांची सत्ता आली बो आणखीन काही एक पाहिजे तुम्हाला ती इथं आमच्या गोरगरिबांनी मारा कुठे केल्या त्यांना निवडून आणायसाठी तेव्हा चांगला नाही म्हणे उमेदवार याला निवडून आणा आणि याला निवडून आणल्यामुळे याला हाना मार्या झाल्यात डोके फोडाफोडे झाल्यात लोकांच्या आणि हे दुसऱ्या दिवशी म्हणले आपण एक येत पाठच सुरू झाले शपता यांच्या काहीच्या दिवसा झाल्या दुपारा आणि आमच्या डोळ्यात एकता महाराष्ट्राच्या डोळ्यात सत्तर पंचाहत्तर वर्षात इतकी धूळ कुणीच फेकली नसल इतकी चटणी कुणीच फेकली नसेल इतकी दुपारा भाजप विरोध दाखवतोय काँग्रेसला काँग्रेस विरोध दाखवतोय शिवसेनेला शिवसेना विरोध दाखव भाजपला भाजप विरोध दाखवतोय राष्ट्रवादीला आणि सत्यत कोण येत तुम्ही सहाचे सहा म्हणजे नेमके शत्रू आम्ही आहेत काय गोरगरीब आम्ही तुम्ही मात्र मित्र आणि आम्ही शत्रू किती मी आणि यांना वाटत आम्ही लक्षान आहेत पांढरे कपडे घालतो म्हणून तुमच्यापेक्षा कितीतरी हुशार गुडगीत कला चिखलात काम करणारा माझा शेतकरी त्यांनी वय केलंय तुम्हाला आईला आपण निवडून दिले तिकडे रे लोक म्हणतात तुम्ही विरोधी पक्षात आम्हाला सोपता आम्ही तुम्हाला निवडून दिले आणि लोक म्हणतात ज्याला आम्ही निवडून दिले ते सत्य सोपतोय कारण सत्ताधाऱ्यांना मतदान दिले लोकांना ते मान्य तुम्ही विरोधी पक्षात बसला ती इमदारी तुम्हाला मान्य तुम्ही सत्तेत बसलात आलाय लासला तर जनतेला ते मान्य तुम्ही दगा फटका केल्या जनतेला मान्य नाही अजिबात मान्य नाही कारण भरोसाच नाही राहिला लोकांवर किती यार उघड उघड कार्यक्रम केला तुम्ही म्हणताय आणखीन काय पाहिजे ही एक नाहीत आणखीन ना का। काय पाहिजे फक्त आमचा बळी देऊ नका तुम्हाला काय करायचं करा तुम्ही आणखीन त्याला दहा बारा पक्ष जोडा आणि आपले सगळेजण मिळून तुम्ही सत्तेत राहा आमच्याशी दगा फटका नका आमच्याशी दगा फटका केला तुमचा सुपडा साफ करणार म्हणजे करणार आम्ही सोडणार नाही तुम्ही निवडणुकीच्या तोंड आम्हाला फसू नका पण मी तुम्हाला एक प्रामाणिकपणाने सांगतो की मी एक महिन्यापासून राजकीय भाषा माझ्या तोंडात नाही मी बोलत नाही मला बोलायचं पण नाही मी फडणवीस साहेबाला फडणवीस साहेब शब्दशिवाय बोलून त्यांनी मग आमच्या आई बहिणीचे डोके फोडले गोळ्या घातल्यात आम्हाला तरीही साहेब बोल कारण आमच्यावर संस्कार आहेत जातवान मराठा आहे आम आमच्यावर संस्कार आहेत चांगलं बोलायचे चुकल्यावर सोडायचे नाही हे बी संस्कार आहेत आमचं पण क्षेत्रीय मराठा आहे क्षेत्रीय पण जागा होतं आमचं तिथं हो पण आम्ही मान मर्यादा सोडत नाही आम्ही आमच्या राहतो आमचे आम्ही दमदार समाज तुम्ही आम्हाला कितीतरी त्रास दिलाय आमच्यावर यासाठी नेमल्यात तुम्ही आमच्यावर खोटे केसेस केल्यात त्या एकही मागे नाही नाहीयेत तुम्ही आमचे गॅजेट तिनेही लावले नाहीत हैदराबादचे लावले नाहीत तुम्ही सगळ्या शहरीची अंग बलबाजीवणी केली नाही कारण तुम्ही वाशित आम्हाला शब्द दिलेला आहे गुलालाचा अपमान होऊ देऊ नका मी त्याच वेळेस सांगितलं होतं तरच गुलाल उधाळा असं सरकारला त्याच व्यासपीठावर सांगितलेलं आहे मी जाहीर महाराष्ट्राने बघितलेलं आहे नसता गुलाल उधळू नका त्यांनी उदाळला अपमान होऊ देणार नाहीत म्हणून म्हणून मराठ्यांनी उदाळलाय हा त्यांचा गुलवार रोसवायची ताकद फक्त मराठ्यांनी तुम्ही आमचं काहीच काम केलं नाही आणि कुणबी एक हेही केलं नाही तरी पण आमच्यावर हल्लाही घडून आणला प्राणघातक हल्ला घडून आणला आमच्यावर केशीसही झाल्या तरीही आम्ही फडणवीस साहेबाला फडणवीस साहेबच म्हणतोय एक महिन्यापासून आम्ही राजकीय के स्टेटमेंट केलेलं नाही कारण मला माझ्या समाजात राजकारण जायचं नाही आमचं देश सगळ्या समाजासाठी काम करायचं मराठ्यांसाठी आम्हाला आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आणि आमचा समाज आम्हाला मोठा करायचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पूराधिकारी झालेले आम्हाला बघायचं हे उद्देश ते फडणवीस साहेबांनी आचारसंहिता संहिता आज द्यावं आणि मला शंभर टक्के खात्री फडणवीस साहेब आचारसंहिता लावणार नाहीत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय कारण मी लोकसभेला सांगितलो होतं की फडणवीस साहेब निवडणुका घेणार नाहीत का तर मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्याशिवाय त्यांनी हलक्यात घेतलं त्या आम्हाला मराठ्याला मराठ्याला किंमत दिली नाही हिनील अपमान केला त्यांना वाटलं का हे चिल्लर येत काय करणार आहेत मराठीमध्ये काय आता आम्ही काढते ना नाही म्हणले का मोडून उडून आम्ही असे आंदोलन केले तसं ते त्या टायमाला लोकसभेत टायमाला बी फडणवीस साहेब म्हणले हे आता उडून टाकू पार पाला काय पाला पाचोळ्यासारखी उडून टाकू म्हणून मोदी साहेब इथं इकडेच होते महाराष्ट्रातच काही मग मराठ्यांच्या लक्षात आलं घेऊ नका म्हणलं तरी घेतलं मग मराठ्याला कचका दाखवा ग मराठी असा कचका टाक वाट्यात नागरदारला नो बांध सरळ कसा नांगर झाला खापा खप कुंकडे कोण पड कोणालाच मिळ नाही लागला फक्त विचारित होते दोन महिने ते शॉट बसल्यासारखा का मी कसं कापडू रे म्हणजे तसं ह्यावेळेस फडणवीस साहेबांनाही सांगतो की ते आचारसंहिता लावणार नाहीत ही शंभर टक्के खात्रीने सांगतो मी तुम्हाला निवडणुका घेणार नाहीत मराठ्यांना डावलून या राज्यात सत्तांना सोपी गोष्ट नाही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची फडणवीस साहेब अंबलबाजींनी करणार म्हणजे करणार मी खात्रीनं सांगतो नाही केली मग मात्र आपल्याला फडणवीस साहेब बोलायचं नाही भाऊ किती परडे मग उटा नागर होता का आठ होता का आठ बायली नागर होता मग मात्र सांगायचं नाही पण आशा हे शेवटी काय असत आपण एका गरीब खचलेल्या आशावादी समाजाचं काम करतोय गोरगरिबांच्या मराठ्यांचं आपण काम करतो त्यावेळेस आपल्याला आशयाने राहायला लागतं संयम धरून राहायला लागतं दमदारपणानं हाताळायला लागतं शांत डोकं ठेवून चालवायला लागतं एवढा मोठा समुदाय म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि काही कुंकडं मारामाऱ्या करायला ला करा लावायचे किंवा आंदोलन करायला लावायचे हे मला शोभत नाही म्हणून आम्ही आणखीनही आशावादी आहे की फडणवीस साहेब शंभर टक्के करतील आणि आठ दिवस लई झाले हो तुम्ही म्हणता आठ दहा दिवसात आचार त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी ओबीसी यादीत एक एका घंट्यात शासन निर्णय होऊ शकतो एक घंटा फक्त एक एका घंट्यात होऊ शकतो मराठानी आणि कुणबी एक असं घडलंय दीडशे जाती होत्या आधी त्याच्या साडेचारशे झाल्या आतापर्यंत पोट जाती उपजाती म्हणून घातल्या मराठ्यांची पोट जात कुणबी होतीच ना आमचा व्यवसाय एक आहे पिटी व्यवहार आहे एक आहे परंपरागत आमचे सणवार सारखे आहेत आमचे देव सारखे आहेत जमिनी सारख्या आहेत त्यांचं आमचं रक्त सारखं आहे ते बी पॅन्टीस घालते आम्ही पँटीज घालतो सारखंच हे काहीच बदल नाही ते गण लावतात आम्ही गण लावतो एकामेकाला मुली देतोय भाकरी खाते ते आम्ही भाकरीच खातो सारखा व्यवसाय सुद्धा त्यांचा शेती आमचा शेती त्यांचा शेती आणि आमच्या इकडे समुद्र आम्ही वाटी आणतो तिकडं असं काही नाही सगळं सारखं आहे एका घंट्यात होऊ शकतं आठ दिवसाची गरज नाही सगळ्या सोयऱ्याचे अंमलबजावणी उद्या सकाळी होऊ शकते ती नाही का लागू शकतात आज कॅबिनेट आज लावू शकते ते लगेच कारण सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं शासनाकडे हैदराबादचं गॅजेट दुसऱ्या राज्यात राज्यातील त्याला वेळ लागतोय तर शिंदे समितीने मागत पाच महिन्यापूर्वी आणलेले गॅजेट आणून सुद्धा आठ हजार पुरावे शंभूराजे साहेबांनी सांगितले जास्तीचे पाहिजे काय आणखी करायचं म्हणल्यावर एका घंट्यात होऊ शकतो आणि मर्यादा वाढायचं ठरलं ती ही एका दिवसात होऊ शकत कारण वरती येत खाली खालून वरून हेच येत दोन्ही यांनाच लागत खालून लागत वरून यांनाच लागत कुठं बसाव रानात नाही बघू सगळं आत्ता सांगून कस जमायचं तिथ तुफान पोटे येणार येतात नुसते वाट बघत आहेत दसरा कोणच्या दिवशी काही काहीत रतीच जाऊन आले म्हणून सकाळी फोन आला तर मला त्यामुळे रतीत जाऊन आलं दसऱ्याला म्हणलं दसरा बारा तारखेला आहे ते लय लगोड्या गाड्या घेऊन आलो झोपीतच गेलता कागांच्या माघारी झाला दम दमखात नाही दादा मी बी गेलतो ते बी नाही मी बी गेलतो माणसं जातेच हो उत्कंठा असे शिगेला पोहोचली ना असं झोपायचं ना कोण काय करत काय नाही गावचे गाव गाड्या वीस वीसन तीस तीस काढले आमच्याच गाड्या आमचे ट्रॅक्टर आमचं डिझेल फक्त कंपन्या त्यांच्या एवढंच नुसते एकत घ्यायला आम्ही त्यांचं बाकी काय आहे नाही नुसतं एकच घ्यायला आमचं काहीच नाही आमचं मात्र कोणी विकत घेत नाही जवारी घेत नाही बाजरी घेत नाही गहू घेत नाही कापूस घेत नाही आमच्या तुरी कोणी घेत नाही आमचे कांदे कोणी घेत नाही आमच्या दरांशी घेत नाहीत आमचे कोणती फळं नाहीत आमच्या मोसंब्या कोणी घेत नाहीत घेत तर चांगली असली तरी म्हणजे डाग डागपाडा साईडली त्यांच्याकडे गेले गेले डाग क्लिअर होतो त्या जागेवर बारीक चिटकी चिटकीच्या डाग आज जागेवर झाली ती दोनशे रुपये किलोची आमची वीस रुपये किलो लय अवघडी भाऊ पण दसरा मेळावा म्हणजे पारंपारिक आहे जाताचं चा, जातीचा राजकारणाची समज नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती अनेक वर्षापासून की पारंपरिक दसरा मेळावा असला पाहिजे राजकीय नसला पाहिजे आणि ती इच्छा पूर्ण झालेल्या दिवसानं त्यामुळं ताकदीनं कानाकोपऱ्यातली कानाकोपऱ्यातले जनता तिथे येणारे शेतकरी येणारे बारा येणारे येणार आहेत अठरा पगड जातीचे लोक येणार आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक त्या मेळाव्यावर राहणार कारण राजकीय मेळावे खूप आहेत सामाजिक परंपरेचा मेळावा नव्हता तो फक्त सामाजिक परंपरेचा मेळावा आहे टाकते लोक येणार आहेत मला तर काल अशी माहिती मिळाली मी कालच पत्रकार बांधवाला सांगितलं बीड जिल्ह्यात का काय एका एका एक तालुक्यातून पाच पाच का सहा सहा हजार स्वयंसेवक झाले म्हणजे पन्नास का पंचावन्न हजार स्वयंसेवक आहे एवढी मोठी तयारी जेवणाची व्यवस्था केली त्यांनी गावोची गावो, गावो रस्त्यावरती पाण्याच्या टाक्या आणून ठेवणार आहेत प्लॅस्टिकच्या अं टिफाडं फिफळं भोरं म्हणजे जाताना पाणी प्यायचा जास्त त्रास होतो येताना होत नाही पण जाताना जास्त होतो मोटरी सुरू करून ठेवणार आहेत लोक बोरचे पाणी सुद्धा रस्त्यावरती सोडणार आहेत लोकांना पाण्याच्या अडचण शेतातले बोअरचे सुद्धा आणि मी प्रशासनाला सुद्धा बीडच्या सांगितलं ते अरुंद रस्ते येतात थोडे शासनानं आणि प्रशासनाच्या प्रतिनिधीने सुद्धा लक्ष घालून ते रस्ते जरा मोठा लय केले तर तिथं ट्रॅफिक जाम होणार नाही दोन दोन तीन तीन वाहनं बसतील फुल तयारी महिलांसाठी तिथं तयारी केली चालू आहे मला वाटतं काहीतरी जे साफसफाई चालू कारण ते लय राऊंड मोठा आहे का मला वाटतं काहीतरी सातशे तेवीस शेकर काहीतरी असं खूप मोठा राऊंड येतो तिथं सगळं काम सुरू आहे आणि बीड जिल्ह्यातले मराठी कालची बातमी आणि बीड जिल्ह्यातला शेतकरी बीड जिल्ह्यातला अठरा पगड जातीतला माणूस ओबीसीतला माणूस सगळ्या जाती धर्मातला माणूस घरीच राहणार नाही पुरा बीड अख्खा अख्खाची अख्खा घरदारासह ते दूर जाणार गडसर करणार आहे तो पुरेचे पुरे, पुरे। हीच राज्यातली परिस्थिती कारण पुढे लागणार आहेत निवडणुका आचारसंहितात काही घेता येणार नाही कारण आम्हाला अडचणी असतात ना गरीबाला त्यांना नाहीत तर त्यांच्या आचारसंहिता होत्यात आचारसंहिता मोठी असली तरी होत्यात स्वभाव होत्या त्यांच्या त्यांच्या स्लॅपवर होत्या स्लॅबच्या खाली होत्या ग्राउंडवर आमच्याच फोटो कुठं होत नाही त्यामुळं त्या अगोदर मराठ्यांना अन्यायच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी दुःखापासून समृद्धीकडे जाण्यासाठी साडेतीन मुहूर्तापैकी तो एक मुहूर्त आहे त्या दिवशी राज्यातलाही मराठा ताकद्याने एकत्र येतो लय लोक तयार झालेत कोट्यातूनच ते मारून सावध देत गाड्याला केका मारले बंगा बंग पळणार आहेत पोट्टे निघणार तिकडा तू नुसती मजा बघा आहात नादच करायचा नाही त्यासाठी मग होतो नाद लागू नका तुम्ही आमच्या पटकून आमच्या मागण्या मान्य करा तो घरी थांबू शकत नाही हा पक्षाच्या सभेला मेळाव्याला पळण्यापेक्षा आपल्या हिताच्या आपल्या लेकराच्या आपल्या समाजाच्या आपल्या शेतकऱ्याच्या हिताच्या प्रश्नासाठी इकडे लोक एकत्र येणार आहेत आणि कोणी जर दबाव आणला ना आ, ते एक मला सांगा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कोणी जर म्हणला ना जाऊ नका हळूच सांगतोय त्याला जिल्हा परिषद असो ते पंचायत समितीला असा पाडून टाकायचं आम ना आमदार असो खासदार असो जाऊ नका म्हणणार ध्यानात कोण म्हणतो जाऊन उलट त्यांनी सुद्धा इकडे यायला पाहिजे कारण हे सामाजिक मेळावा हा सगळ्या पक्षातल्या सुद्धा तिकडेच यायला पाहिजे एका जागेवर नाही म्हणला ना त्याचा कुप्पाच वाजवायचा ह्या बारे ठेवायचं नाही त्याला पाटील साधारणतः बारा ऑक्टोबर नंतर आचारसंहिता शक्यता आहे गेल्या तेरा महिन्यापासून तुमचं आंदोलन सुरू आहे म्हणजे आठ दिवस फक्त आता आचारसंहिता लागण्यास बाकी तेरा महिन्याचं आंदोलन तुमचं सुरू आहे आठ दिवस फक्त आचारसंहिता लावायला बाकी आठ दिवस मागण्या पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं का दसऱ्याच्या नंतर आचारसंहिता लागणार आहे मी तर म्हणतो फडणवीस साहेब आचारसहित लावणार मी खूप खात्री बोलतो ते आधी अंमलबाजून करते त्यांना कारण एक दणका आहे आणि फडणवीस साहेब हुशार माणूस बघा मी टिंगल टवाळी करत नाही तो माणूस एवढा चतुर आहे त्याला चांगला माहिती आपण शंभर जण इकडची गोळा करून गणित दाखवण्यापेक्षा इकडं मराठा एकच जाते इकडं दीडशे शंभर गोळा करावं लागते त्यापेक्षा मराठा एकच आहे आणि वन साइड आणि याला डावलून आपण जर हे गणित केले तर त्यांनी शंभर जणांचं जे गणित तयार केले ना ते हिचकटाची ताकद इकडच्या मराठी त्यांनी केले इकडून गळ्यात हात टाकला गावा गावात किती मध्ये जाऊ दे आपल्याला एकमेकाला गरज लागते भावा भावाला आपण लहान मोठे भाऊ इच केलं का गणित त्याचं फडणवीस साहेबांचं त्यामुळे इथं गणित जुळू देत नसतात मराठी तेरा महिन्याचं योगदान मी तरी वयाला जाऊन देत नसतो किती गणित बांधून द्या याला तुम्ही यादी डिक्लेअर करून द्या जाऊ द्या आता सांगतो काल सांगितलं तुम्हाला काय सांगाल मुकोठ आला माझ्या घडी आमदार आला बरं का माझी आमदार होता आणि एक चांगला युवा नेता होता टप्प आहे त्याला लय मानते हो फडणवीस साहेब लय आणि ते दहा वर्षापासून तिकडे ते दरबारी ना त्याला म्हणतात मी नाव नाही सांगणार त्या दरबारी म्हणतात पुढच्या वेळेस तो शंभर टक्के तुला पुढच्या वेळेस एवढ्या वेळेस का नाही याच्या ते म्हणतात दहा वर्षातच गेली पुढो पुढो पुढं पुढं मान्य आणि मग मराला किती दिवस राहिले म्हणे आता जाऊन द्या म्हणे तिकडं तुम्ही फक्त हे करा नुसतं इकडून हा म्हणा याखांद्यावर बराबर कार्यक्रम करू त्यामुळे फडणवीस साहेब हुशार आहे फडणवीस साहेब चांगला माहिती आहे किती जवळ असला तरी विश्वास ठेवून उपयोग नाही हा लोक टायमाला गेमदा कारण लोकसभेला त्यांच्या व्यासपीठावर मरणाचे होते त्यांना कचका कळाल्यामुळं ते आहेत मरा ते मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत कारण त्यांना मराठ्यांच्या विरोधात जाऊन सत्ता मिळवणं अवघडे हे त्या माणूस चतुर आहे त्या माणसा चांगला माहिती आहे त्यामुळे निवडणुका होणार नाहीत ते पुढे घेते आणि घेतल्या तर आम्हाला अडचण नाही आम्ही त्या लोक आमचे काही म्हणतात काही बरं का नुसते घालमेल त्यांची काही पटकन डिक्लेअर करा उभा करायचे पाडायचे दोनच निघाना चांगला असं काही जणाला आणि काय इतके दमदार आहेत ते मध्ये चाल चाल ते चाललंय गरा, ते बरोबर चाललंय योग्य निर्णय होणार आहे टायमात कारण घाई गडबड करायची नाही आपण ते मध्ये तयारी करायची आणि तेरा महिने काय केलं मग तयारीच केली ना घराघरात लोकच नुसते म्हणते काय निर्णय आला सांग रे इकडे अंतर्वाला पोराला गा, गावकरी झोपून देत नाहीत ते म्हणतात काय सांगितलं ते सांग मला पटकन माथारी माणस सुद्धा काढते किती देत बारा पैसे ते म्हणजे काय काय तिकडून काय आलं निरू तेरा म्हणजे तयारी काय झाली फक्त यांच्या याद्या होऊन द्या यांचं सगळं होऊन द्या यांच्या एकदा याद्या केल्या का आपला इतकं बाबा वाढून द्यायचं जे असं ते पाडायचा निवडण्याचं काय असं यांना सुचलत नाही पाहिजे सीट माग घ्यावा का पुढं ठेवा असं ते गेम टाकतात आपल्या आपण मध्ये पकडून त्यांना ते किती हुशार आहेत बघू किती हुशार आहेत नसता मग मजा करा तुम्ही तुमची तुम्ही तुमच्या राजकारणात मजा करा सत्यत मजा करा आमचा आम्हाला देऊन टाका साधा आणि सोपा आपला सरळ विषय मला माझ्या समाजाला पाहिजे काय देण घेण नाही मला त्या राजकारणाचं आणि फडणवीस साहेब शंभर टक्के अंबलबाजून करते नाही केल्यावर मग मी आखडत नसतो तेरा महिन्यापासून ते आता थोडंच त्याला काय तेरा मग जात मोठी बघून काय सत्तान फत्ता यांचं काय जात मोठी तिला मला वर आहे हो कुठंतरी माझ्या मराठा समाजाला आत्ता जाती जातीकुन लाडणारा पोरग भेटलाय जातवान मराठ्यांचं आहे आता कुठं माझ्या गोरगरीब मराठ्यांना वाटायला लागले आणि त्या शब्दाची गद्दारी करू का मी समाजाशी मला महासमाज हा समाज आहे राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी झाले पाहिजे आमचे पोट्टे आमच्या पोरी बी अधिकारी झाले पाहिजे तिकडून आज जर पारावर बसलेला असला ना पोरग इकडे अधिकारी झालं कळ बाय आज नाही मिशा पिरे मात का बाजू टाकू दोन्ही गुण काही काही नाही मिशा काढ्यात आमच्या त्यांनी सुद्धा वाढीला पाहिजे अशा करायला खपा खपा मात्र ताईट कपडे नाही आले पाहिजे का आमच्या गरीब मराठी सांग ताई धोतर घातलं पाहिजे त्याचं पोर रो, ना तो अधिकारी झाला आमच्या आजीनी बापानी नाटी साडी अशी ताईट घातली पाहिजे नोकरीला लागल्यावर तिकडे कवर फाटलेले कपडे फाटलेला चपला आमच्या काय पाप केलं आम्ही ते स्वप्न बघतोय आम्ही राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पूर अधिकारी झाले पाहिजेत पोर अधिकारी झाल्या पाहिजेत मात्र इकडं ना तो तिकडे लागला मात्र काच कोण मी शिपले मात्रे मला पाहिजे चहा टाक रे माग रे अ चहा आणला पाहिजे कडक नाही जात खुश करायची मला जात खुश करायची टकाटक दिसली पाहिजे कुठे बी काय वाईट स्वप्न काय टकाटक केले तर आम्ही पोरं आमदार खासदार मंत्री आणि त्याचे पोरं टाकाटक मी शी येईन काहीत नाही त्याला पस्तीस हजारच गोगल घालताना चलतं हंगड हो, कुंकड बी ते आमचे लेकर आमच्या घालू घालूनही आमच्या पोरांनी काय आयुष करू नाही गाड्या घेऊन नाही का मोठाले आमची तेच प्लॅटिन मग चमट गाड तुटलेलं पुढे चमटगाड तुटले ते हलदी आम्हाला नको का मोठ्या गाड्या तुमच्या मोठ्या गाड्या ते साहेबाच्या पोरांनी गाडी घेतल्या सांगतो आम्हाला नव्वद लाखाची लँड क्रुझर घेतली लँड रिव्हर घेतली ते सांगतो आम्हाला दीड कोटी घेतली मग आपला म्हणणार हा आमच्या साहेबाच्या पोराची गाडी तो थोबाड फोड पाहिजे आमच्या साहेबाची गाडी काय साहेब र तो तो हातात फाटलेली पिशी आणि तो असा आहे तो पोरगस बेकार झाला दहा रुपये आपल्या सुधारले पाहिजेत ना आपल्याला दारू कोणाची यांची यांच्यात बघा कसे वाटण्या केल्याच येईने ऐक एक मिनिट वेळ तुम्हाला यांनी वाटण्या कशा केल्या माहिती का तुम्हाला ते म्हणते ते शिक्षण सम्राट आहेत ही इकडे बरं का त्यांना ते कारखाना सम्राट हे तिकडे मग यांनी धंदे आता यांना धंदे नाही ठेवले येईनी कोणी सा कारखाने टाकले कुणी शाळा टाकल्या यांना कुठं धंदे राहिले मग नवीन राजकारणात यायला मग यांनी बियर बारचे मोठा कारखाने बिस्किटाचे यांचेत खताचे यांचेत लोखंडाचे यांचेत पिण परातीचे यांची यांचे तांब्या यांचेच गल्लासाच्या कंपन्या यांच्या आम्ही कधी घ्यायचे ते कधी घ्यायला आम्ही चपलाचे यांचे अंडर पॅन्टचे कारखाने यांचेच कपड्याचे यांचे कापूस आमचा हा धंदे यांचे पांढऱ्या दारूचे लाल दारू कि नाही येणी आणि आम्हाला नाही आमचं दूध कोठे दे का वीस रुपये तिकडे गेलं की हो ते एक लिटरचे चार भाग करते नुसतं मेन कापड चित केले त्याला पस्तीस रुपयाला पाकिट त्याचा धंदा तुमची तुमचं लगेच माग होते आमची तुम्ही दोन हजारात घेता क्विंटल भर दोन हजारात तुम्ही तीन पिशातच करता एवढी किलो भर एवढी आमच्या तुरेला भाव नाही तेलाचे कारखाने यांची काय यांचं नाही आम्ही नुसती एकतच घ्यायला त्यांचं एखादा म्हणला का आम्हाला तो ऍडमिशन फुकट ह्या शाळात मराठ्याचं तू इकडे हे फुकट तुला नाही एकादा म्हणला का मै तेलाची कंपनी एवढ्या वेळेस मराठ्या सगळ्या तेलच फुकट तुम्ही देता काय आम्हाला आमचं फुकट दान घेता तुम्ही मतदान प्रत्येक विसन आमच्या पोराचे मुर्दे पाडता मराठ्यांनी हुशार व्हा आपलं आपले पुढे जायचं बघा येले लांब गेले चालता चालता सांगत हे मला दोन हजार कोटीचे काम दिले कोणी म्हणतो तीन हजार आपण म्हणतो हा आमच्या साहेब दोन हजार कोटीचे काम आणले ते तुला काय बुटी पण बघ आणला अर्धा काढपा त्याच्यात साबण डांबरी आत्रीने खालून हात घातला डांबरीच हातावर आले काय मोठे पण आपल्याला येते डुकर लोळलेले गहू लाल किडे लागलेले ला। ते डाळी भुंगे आनंदाचा शिरा आता येईन आता दिवळीला ते काम धामाचे ते धंदेत असले आता दीडशे रुपये दीड हजार रुपये आले आता आ, माता मावल्या घ्या कामाली आपल्याला पुढं घ्यायचे आपलेच पैसे ते काय त्यांचे काय तेन काय का का वावर थोडे चिखलेत ही आमच्यावर अन्न आहे आमचे लेकरं सुद्धा मोठे झाले पाहिजे तळमळे आमचे ना आम्ही ते करणार तुम्ही किती आडाखे बांधा निवडणुका बांधा आम्ही गणितीच किनार जर नाही दिलं तर पण फडणवीस साहेब देते की शंभर टक्के आम्हाला असे धन्यवाद